आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर गोसावी गल्ली इथं डोक्यावरून जीपचं चाक गेल्यामुळे अडीच वर्षाच्या बालकाचा जागीच मृत्यू झालाय. संतप्त नातेवाईकांनी बलेरो जीपच्या काचा फोडल्यात. वेदांत विकास गोसावी असं मयत झालेल्या बालकांचं नाव आहे. मयत वेदांत हा शनिवारी चार वाजता कृष्णाघाट येथील गोसावी गल्ली इथं रस्त्याकडेला असलेल्या चारचाकी गाडीतून उतरून आईसोबत थांबला होता. यावेळी मिरजेकडून कृष्णाघाटकडे बलेरो गाडी वेगाने जात होती. यावेळी सदर गाडीने वेदांत याला जोरदार धडक दिली. गाडी बालकाच्या डोक्यावरून गेल्यामुळे डोक्याचा चेंदामेंदा झाला होता. त्यामुळे वेदांत जागेवरच मयत झाला. यावेळी संतप्त नातेवाईकांनी गाडीच्या काचा फोडल्या. घटनास्थळी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी धाव घेत पंचनामा करत गाडी ताब्यात घेतली. तसेच मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. वेदांत याच्या अपघाती निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.